करायचं की साधू संतांचं करायचं? कारण प्रत्येक भाषणातून संबोधन करण्यात येते, प्रातस्मरणीय अमुक अमुक बाबा, प्रातस्मरणीय तमुक तमुक बाबा. तर मला प्रश्न पडला की बा सकाळी मग स्मरण करायचं आहे, आमच्या देवाचं करायचं की यांचं करायचं?
बघा, साहेबांचा काय प्रश्न आहे की स्मरण कोणाचं करायचं? हे स्मरण देवाने सांगितलंय कोणाचं करायचंय. तुम्ही देवाचं ऐकायचं का साधूंचं ऐकायचं? हा तुमचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही देव म्हणून म्हणतो ना, धर्म काय आहे? देवाचं ऐकायचं. बघा, स्मृतीस्थळामध्ये स्मृती आहे, स्मृतीस्थळातले रामदेव आचार्यांच्या सन्निधानी आहे, अनुसरलेले आहे आणि आचार्यांच्या निरूपणाने त्यांना आता देहक्षेपणाला जायची प्रवृत्ती निर्माण झाली. त्यांना जोर आलेला आहे, ताप आलेला आहे. आचार्यांक ते परवानगी घ्यायला आले, गुरु आहे का आम्ही देह क्षपायला चाललो, देव मिळवायला चाललो. आता माझा शिष्य देह क्षपायला चालला, आचार्यांना अभिमान आहे, आचार्य कशाला अडवतील म्हणून आलिंगन द्यायला गेले ते. शेवटची भेट, भेट होईल का नाही, आणि त्यांना ताप आलेला आहे. आचार्यांना लक्षात आलं आणि ते काय सांगतात की बाबा रे, तुला ताप आलेला आहे, तू जाऊ नको. त्यांनी काय विचारलं, काय प्रश्न विचारला, मी देवाचं ऐकू का तुमचं ऐकू? असा जोपर्यंत साधक वासनिक नामधारक उभा राहत नाही, तयार होत नाही, तोपर्यंत धर्म उभा राहणार नाही. तुम्ही प्रश्न विचारणारे निर्माण झाले पाहिजे. तुमचं स्मरण करू का देवाचंच करू? तुम्ही विचारलं पाहिजे. आचार्यांनी समजावीत नाही बसले, ते म्हटले देवाचं ऐका. आणि ते देह क्षपायला गेले. आचार्यांनी त्यांची ड्युटी केली. नंतरच्या काळामध्ये दोन साधक त्यांच्या सेवेला पाठीमागून पाठवले. काय करायचं ते कर्तव्य केलं. या स्मृती आपल्यासाठी कशासाठी या साधकांनी किंवा या पूर्वजांनी आपल्यापर्यंत आणल्या? लीळा चरित्रामध्ये अनंत लीळा का आणल्या? कशासाठी सांगितले हे सर्व गोष्ट, हे तत्वज्ञान? आपण तिथून निघावं. एक आदर ठेवा. निमित्त मानी जे म्हटलंय देवानी, तर निमित्त मानी जे, निमित्त कोण कोणाला नाही. तुम्ही मला, मी तुम्हाला. समाजातूनच घेत राहतो, समाजातच देत राहतो आपण. प्रत्येकजण प्रत्येकाला निमित्त आहे. इथं आदर करायला लावला म्हणजे काय नुसता साधूंचाच आदर करायचा असं नाही, नामधारक वासनिकाचा. कारण स्वामी श्रीचक्रांचा हा परिवार आहे. देव सांगतात तुमची क्वालिटी, तुमची किंमत सांगतात. हे तिचा साधासा नामधारक चैतन्य देवतेचा जो विद्यावंत आहे त्याला जी स्वस्थता नाही ती इथं स्वस्थता आहे. म्हणजे तुमची लायकी काय, योग्यता काय, पात्रता काय, तुमची किंमत काय हे देव सांगताय. आणि एखाद्या साध्या नामधारकाविषयी माझ्या मनात जर प्रेम नसेल तर मी देवाचा नाही, धर्माचा नाही. आपलेपणा निर्माण झाला पाहिजे. आपल्या आपल्यामध्ये प्रेमच राहिलं नाही, आपल्या आपल्यामध्ये खेटाखेटी चालू आहे, भेटाभेटी चालूच नाही. देव म्हणताय भेटल्याचा भेटल्याचा पाडू जाय. इथं भेट आहे का? एक आपलेपणा निर्माण झाला पाहिजे. दोन साधक भेटल्यानंतर देव भेटला याची जाणीव, एक भावना निर्माण झाली पाहिजे, ती भेटतच नाही आहे. दोन साधू जर आले तर एखादं तोंड तिकडं आणि एखादं तोंड इकडं, तुम्ही साधू म्हणून त्यांना स्वीकारता कशाला? ज्याला प्रेम आहे, आपलेपण आहे, तो साधू आहे, तो परमेश्वराचा आहे. त्याच्यामुळं परमेश्वराने जे सांगितलंय ते ऐकायचे. परमेश्वराने सांगितलं पाचवे ते निरंतर आठवीचे, पाचवे ते निरंतर आठवा. एखादा कसं असतं माहिती आहे का, आज कलियुग आपल्या धर्मामध्ये जी सिस्टम आहे ती सिस्टमच नाही आहे. आता मी लावलं परमपूजनीय परममंत 108 पट्टा दिसती, तुम्ही काहीतरी लिहिलंय वाटतं, पट्टा दिसतीत, हे दिसतीत, ते दिसतीत, त्याचे अर्थ आहे मला माहीत नाही. मला कोणी विचारणार नाही का हो तुम्ही असं कसं काय लावलं, कारण सिस्टमच नाही. मला एकदा एकाने विचारलं की संभाजीनगरला कार्यक्रम चालू होता, त्यांनी लिहिलं परमपूजनीय परम महंत. एका साधूंनी मला फोन केला, तुमची महंती कधी झाली? म्हटलं नाही हो, मला महंतीची काही गरज नाही म्हटलं. नाही म्हणे लिहिलेलं आहे महंत. म्हटलं आता उद्या मी आचार्य लिहिलं तर कोण मला विचारील म्हटलं, इथं काही सिस्टम नाही म्हटलं. मी ऑनलाईन गेलो होतो की मला महंती घ्यायची तर काही करावं लागतं का, सिस्टमच नाही दिसली म्हटलं. ते सिस्टम नाही आहे, धर्म आहे, तत्वज्ञान आहे. जर मी महंत झालो तर देव भेटेल का? आचार्य झालो तर देव भेटेल का मला? मला देव कशाने भेटेल? देवांनी सांगितलंय देवाच्या परीनं भेटेल, ते मला साधायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं आलेलो आहे. मी दुकानदारी करण्यासाठी नाही आलेलो आहे, जगायसाठी नाही आलो, मी मरायसाठी आलेलो आहे. धर्म काय आहे? मरण्याचं साधन आहे. रिटायरमेंट काय आहे? अनुसरण काय आहे? मरण आहे. जर माझं अस्तित्वात राहिलं नाही तर अपेक्षा कशाला करायची? आता पुढच्या तत्वज्ञान 7 दिवस असलाच आहे, जे त्यांनी परमेश्वराने सांगितलं जे त्यांनी मृताच्या धर्मी वर्तावे. आणि हे सांगितलं असताना परमेश्वरांनी सांगितलंय जिवंताप्रती मृताचे धर्म कसे सांगावे म्हटले. दोन वचन आहे, हे दोन वचन जरी समजून घेतले तरी धर्म समजून घेतला. देव म्हणतात जिवंत माणसांनी मेल्याच्या धर्माने राहावं आणि जिवंत माणसाला मेलेल्या माणसाला जिवंताचा धर्म सांगू कसा आणि जिवंत माणसाला धर्माचा मेलेल्या माणसाचा धर्म सांगू कसा म्हटलं. जर आपल्याला परमेश्वर प्राप्तीची आस नाही आहे परमेश्वराच्या प्राप्तीसाठी जर आपली धार्मिकता आपण करत नाही तर देव अप्रत्यक्षरित्या काय सांगतात, तुम्ही आजच मेलेले. आणि जर मेलेले तर तुम्हाला धर्म सांगून काय उपयोग आहे? जिवंतपणाचं लक्षण काय? का तोची व्हावा तोची भेटावा, शेवटपर्यंत जोपर्यंत आस आहे तोपर्यंत तुम्ही जिवंत. ती आस संपली का तुम्ही मेले. जरटा धर्मी अधिकार नाही. जरट म्हणजे काय? का जोपर्यंत तुमची आस आहे तोपर्यंत तुम्ही जिवंत आहे. आस संपली का तुम्ही मेले. इथं वयाचा काही संबंध नाही. 72व्या वर्षी जर तुमची वासना असेल मला देव मिळवायचं आणि मी मिळवील, तरी तुम्ही जरट नाही. परंतु 25व्या वर्षी देव कसला असतो, देव काय मिळेल काही शंका येत असेल तर तो आत्ताच मेलेला आहे धर्माच्या अनुषंगाने, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे तत्वज्ञान सांगत असताना परमेश्वराने सिद्धांत सांगितले, हेतू सांगितले, त्याच्या पाठीमागचे मर्म सांगितलं, ते आपण पाहत नाही. ते आपण पाहणं म्हणजे धर्म समजून घेणं. म्हणून तुम्हाला सांगतो, सुरुवातच आज आपण काय केलं, धर्म काय आहे, हे धर्म काय आहे एकदा समजला का यातून सारे तुम्ही बाहेर पडाल. त्याच्यामुळे यातून बाहेर पडणं म्हणजे धर्म आहे, त्यातून राहणं म्हणजे धर्म आहे. त्याच्यामुळे यातून आपण बाहेर पडू आणि आपल्या देवाला प्राप्त करण्यासाठी एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. माझ्याकडे काही अज्ञान आहे ते तुम्ही सांगा, तुमच्याकडे काही अज्ञान आहे मी सांगेल. एकामेकाला निमित्त होऊ आणि आदर करू. स्वामी श्रीचक्रांचा परिवार म्हणून प्रत्येकाला स्वीकारू. इतका सोपा सरळ धर्म असताना आपण इतका अवघडात गेलेला, एवढा कठीण नेलेला आहे, इतका कठीण असतो, इतका कठीण असतो. अन्य लोक म्हणतात लय कठीण असतो. अरे अमावस्या पाळत नाही, पौर्णिमा पाळत नाही, शुभाशुभ नाही, ज्योतिषशास्त्र नाही, वास्तुशास्त्र नाही, कोणते कर्मकांड नाही, कोणते विधी नाही, काहीच करत नाही, फक्त नाम घेतो आम्ही. आता आमचा धर्म सोपा का तुमचा धर्म? तुम्ही तर सारं पाळतात. आणि आपण ते जर पाळायला लागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात फरक काय? आणि अन्य पुरुष धर्मापासूनही जाय. मग अन्य कोण? इथीचा अन्य आहे, तो अन्य नाही सांगितलेला. म्हणून धर्म समजून घ्या. या साऱ्या डोक्यातून जो कचरा आहे ना तो बाहेर पाडा एकदाचा, क्लीन व्हा, स्वच्छ व्हा. धर्म आत्मशुद्धीचं साधन आहे, वैचारिक दृष्टी क्लीन करण्याचं साधन आहे. शुद्ध विचार, शुद्ध मानसिकता, शुद्ध दृष्टी हे करण्याचं साधन आहे. आपण सारे अशुद्ध अशुद्ध देवाकडे जाणार कसे? आपण आजच आपल्यालाच आपली लाज वाटत असेल तर देवाकडे आपण जाणार कसं? म्हणून आपण धर्म कशात नेलेला आहे? विड्यामध्ये, स्थानामध्ये, क्रियेमध्ये. त्याच्या पलीकडचा धर्म आत्मशुद्धीमधला देवाने सांगितला आहे, आत्मज्ञानाचा परमेश्वराने सांगितलेला धर्म आहे. त्याच्यावर 7 दिवस याच्यावरतीच आपलं चिंतन होणार आहे. प्रश्न पहिल्या दिवशी सारे संपू नका, कारण 7 दिवस आपल्याला विचारायचे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत हो.
अन्य धर्म.